फारसं बोलत नाही ना, फारसं महत्व देत नाही आपण या किल्ल्याला. चालुक्य, काकतीयाज, होयसाळाज, यादवाज, तुगलक, बहामनीज, निजामशाही आणि मग मोगल या सर्व सल्तनतींनी आपल्या प्राईममध्ये देवगिरीला कॅपिटल बनवलं होतं. मी सांगतो, let's talk about it. Deccan हर किसी को रास नहीं आता, त्यामुळं तुगलकाला आपली कॅपिटल दौलताबादची दिल्लीला परत न्यावी लागली. देवगिरी कुठून आलं? देवगिरी म्हणजे देवांचं निवासस्थान. वरती अगदीच देव वगैरे राहत नसले तरी इकडचे राजे खूप श्रीमंत होते. फॉर एक्झाम्पल यादवास. याच श्रीमंतीची कीर्ती पार पर्शियात गेली आणि उत्तर भारताच्या एका शहजाद्याच्या कानावर आली आणि त्या शहजाद्यानं देवगिरी इन्व्हेड केली आणि हेच इन्व्हेजन पुढे सातशे वर्ष चालणाऱ्या गेम ऑफ थ्रोन्सचं कारणीभूत ठरलं डेक्कनमध्ये. नंतर मिळालेल्या नोंदीनुसार हा किल्ला देशातील सर्वोत्तम किल्ल्यांपैकी एक होता. त्याच्या आत जाण्याचा मार्ग अतिशय अरुंद होता, त्यामुळे एक घोडेस्वार ॲट अ टाइम असंच जाऊ शकत होता. दख्खन अतिशयोक्तींनी भरलेला प्रदेश आहे. ते कसं, तर देवगिरीचे रामचंद्र यादव म्हणायचे की तुर्कांपासून पृथ्वीला मुक्त करणाऱ्या विष्णूचे वराह अवतार ते आहेत. आणि प्रत्यक्षात त्यांची कधी एका तुर्काशीही गाठ पडलेली नव्हती. कसं आहे ना, रामचंद्र यादवांसकट दख्खनेच्या सर्व राजांना वाटायचं की उत्तरेहून कधी कोणी येणारच नाही, तरी अल्लाउद्दीन खिलजी आठ हजार अश्वदळासह देवगिरीवर धडकला.